शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटानं आज ठाणे लोकसभा मतदारसंघातून उमेदवारांची यादी जाहीर केली आहे, ज्यामध्ये राजन विचारे यांचं नाव अग्रस्थानी आहे. यावेळेला ठाण्याच्या प्रसिद्ध मासुंदा तलावाजवळील शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून विचारे यांनी आपल्या प्रचाराची सुरुवात केली. याप्रसंगी बोलताना विचारे म्हणाले की जर मुख्यमंत्र्यांना उमेदवार मिळत नसेल तर मला बिनविरोध निवडून द्या. त्यांनी आपल्या भाषणात ठाण्यातील जनतेच्या समर्थनाचा विश्वास व्यक्त करताना ठाणे शहर आणि त्याच्या जनतेशी आपल्या जिव्हाळ्याचं नातं असल्याचं सांगितलंय. महाविकास आघाडीच्या समर्थनानं विचारे यांच्या प्रचाराच्या सुरू प्रचाराला सुरुवात झाल्यानं शक्तीप्रदर्शनानं स्थानिक राजकारणात मोठी चर्चा निर्माण झाली आहे. आगामी निवडणुकांमध्ये ठाणे मतदारसंघाची बाजू कशी असेल याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलंय.
वाटतं संपूर्ण हिंदुस्थानचं दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची आज जयंती आहे आणि या जयंतीच्या या ठिकाणी मानाचा मुजरा करण्यासाठी या ठिकाणी आम्ही सर्व इंडिया आघाडीचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी या ठिकाणी आलेलो आहेत. आणि इथूनच मला वाटतं आजचा दिवस पवित्र असा दिवस आहे, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य निर्माण करण्यासाठी सर्व अठरा पगड जाती, बारा बलुतेदार या सर्वांना घेऊन स्वराज्य निर्माण केलं. आणि आज तुम्ही बघितलं असेल लोकशाहीचा भर दिवसा या ठिकाणी संपवण्याचं काम या माध्यमातून होतं आहे. आणि आज तुम्ही बघितलं असेल ही लढाई म्हणजे या ठिकाणी निष्ठावंत आणि गद्दार यांच्यामधली लढाई आहे. आणि नक्कीच छत्रपती शिवाजी महाराजांचा आशीर्वाद, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा आशीर्वाद, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुखांचा आशीर्वाद आणि मला वाटतं इंडिया आघाडीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते या ठिकाणी कामाला लागलेले आहेत. आणि नक्कीच विश्वास आहे की या ठिकाणी गद्दारांना गाडण्याचं काम या ठाणे लोकसभा मतदारसंघातून ठाणे असेल, नवी मुंबई असेल, मीरा भाईंदर असेल, इथे सर्व इंडिया आघाडीचे कार्यकर्ते दिवसरात्र हे मेहनत करून हा नक्कीच भगवा ध्वज या ठिकाणी लावतील असा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो.
साडेचार लाखाचं मताधिक्य होतं, यंदाचं गणित कसं असणार आहे?
मला वाटतं ह्या ह्या निवडणुकीचे सर्व जी हे आहे ती मला वाटतं सर्वसामान्य नागरिकांनी आणि सुज्ञ नागरिकांनी या ठिकाणी घेतलेली आहे. फक्त ते इलेक्शनची वाट बघतायत आणि ह्या इलेक्शनला नक्कीच त्यांना धडा शिकवतील असा विश्वास व्यक्त करतो.
नाही.